महाराष्ट्र विधान परिषद नाशिक विभाग शिक्षण मतदारसंघ निवडणूक 2024च्या महाविकास आघाडीतर्फे एडवोकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल होताच नाशिकच्या विविध शैक्षणिक संघटनेच्या वतीने एडवोकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील यांना जाहीरपणे पाठिंबा देण्यात आला. यामध्ये देवळाली विधानसभा मतदारसंघाचे 2024चे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे इच्छुक उमेदवार प्राध्यापक जयंतकुमार आहेर यांनी देखील विधान परिषद शिक्षक मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार एडवोकेट संदीप गोपाळराव गुळवे पाटील यांना पाठिंबा दर्शवला असून देवळाली मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे पदाधिकारी असलेले जयंतकुमार आहेर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, नाशिक तालुका अध्यक्ष रामकृष्ण झाडे, देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे यांच्याकडे देवळाली विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक उमेदवार म्हणून पक्षाच्या पदाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. तरी त्यांच्या पक्षाच्या एकनिष्ठ आणि आतापर्यंत दिलेल्या योगदानाबद्दल पदाधिकारी त्यांचा नक्की विचार करतील अशी चर्चा देवळाली मतदारसंघात सुरू आहे.
नाशिक जिल्हा TDFचे अध्यक्ष.
या ठिकाणी पुन्हा एकदा मी स्वागत करतो.
त्या ठिकाणी असणं गरजेचं असल्यामुळं ॲडव्होकेट संदीप भाऊ गुळवे यांचं जेव्हा नाव समोर आलं तेव्हा जवळपास सर्वच लोकांनी त्यांना पाठिंबा देण्यास सुरुवात केली. मित्रो, संदीप गुळवेंचं नाव जवळपास 4 महिन्यांपासून आधी प्रचारात आल्यामुळे त्यांनी या आधीच जवळपास सर्व संदीप भाऊ गुळवेंच्या बाजूने येऊन त्यांनी पण या
साखर खाणं लोकांनी कमी केलेले आहे. काही साखर कारखानदार या मतदार संघामध्ये उमेदवार म्हणून आपल्या समोर पुढे येऊ घातलेले आहेत. त्या साखर कारखानदारांना आपले उमेदवारच गुळवे आहेत आणि त्याच्यात असेल तर संदीप भाऊ गुळवेंना आपल्याला साथ दिली पाहिजे. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना असेल, TDF असेल आणि तत्सम सगळ्या आश्रमशाळामधल्या संघटना, शिक्षकेतरांच्या शिक्षकेतर हा घटक असा आहे की तो जरी मतदार नसला तरी मतदारांना सपोर्ट करणारा, मतदारांचं मतपरिवर्तन करणारा घटक आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये एक अनिवार्य भाग शिक्षकेतरांचाही आहे आणि म्हणून त्या संघटना ही आपल्या बरोबर आहेत. आपण सर्वजण आज ज्या तळमळीनं या ठिकाणी वेळात वेळ काढून फॉर्म भरण्यासाठी विजय होईल याची मला खात्री वाटत आहे. मित्रांनो.
नाशिक जिल्हा टीडीएफचे अध्यक्ष.
थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राध्यापक जयंत आहे, राष्ट्रवादी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष यांना विनंती.
NASHIKLOKSHAHINEWS bureau report, Nashik.